श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात gurubodh याविषयी harshda sanjay borker यांचे विचार. आज ऐकूया दुसरा भाग.
काकचेष्टा बकोध्यानम स्वाननिद्रा तथैवच अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. आपण आयुष्यभर विद्यार्थी राहिलो तर असीम ज्ञानातला काही भाग आपण एका आयुष्यात शिकून घेऊ शकू. कुठल्याही वयात ज्ञानतृष्णा कायम राखायची असेल तर मनुष्याजवळ हे 5 गुण हवेत. काकचेष्टा, कावळ्यासारखी प्रयत्नकाष्ठा, बकोध्यानम, बगळ्यासारखी लक्ष्यप्राप्तीसाठीची एकाग्रता, श्वाननिद्रा, कुत्र्यासारखी सावध झोप, अल्प आहारी असणं आणि गृहत्याग म्हणजे स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याची तयारी. शिकण्याची आस, नवं जाणून घेण्याची जिज्ञासा कुठल्याही वयात माणसाला खऱ्या अर्थी जिवंत ठेवते. याबाबत सॉक्रेटिसचा किस्सा महत्त्वाचा ठरतो. सॉक्रेटिस कारागृहात होता आणि दुसरा दिवस त्याच्या मृत्यूसाठी निश्चित केलेला होता. या आदल्या दिवशी त्याच्या लक्षात आलं की त्याच्या बाजूचा एक कैदी कुणा एका कवीची अवघड गीतरचना सुरेल आवाजात गात आहे. सॉक्रेटिसने त्याला ते गीत शिकवण्याची विनंती केली. खेदयुक्त आश्चर्याने त्या कैद्याने विचारलं, आत्ता उद्या मृत्यू ठरला आहे तर आज तुला हे गाणं कशाला शिकायचं आहे? यावर सॉक्रेटिस म्हणाला, कारण मग मला शांतपणे मरता येईल की जाण्यापूर्वी आयुष्यात मी एक गोष्ट नवी शिकलो. काही शिकायचं म्हणजे गुरु हवा आणि वेगवेगळ्या गोष्टी जर शिकायच्या तर वेगवेगळे गुरुही हवेत. तसं पाहता प्रत्येकाकडून काही ना काही शिकण्याजोगं असतंच, नाही का? आता आमच्याकडे मदतनीस येणारी तुळशी, ती कामाला येते तेव्हा चापून चोपून घातलेला घट्ट आंबाडा, त्यावर खोचलेलं लहानसं फूल, चापून चोपून नेसलेली पदराच्या घड्यांना पिन लावलेली वायल साडी, हातात काचेच्या बांगड्या, पायात जोडवी, पैंजण, हे सगळं घालून घरातली धुणी भांडी लादी करून परत जाताना पाहिलं तर असं वाटावं की 4 वाक्यांचा निरोप सांगायला आली होती फक्त. पण झटाझट आणि स्वच्छ काम करून ती पुढच्या घरी निघालेली असते. सणासुदीला साडी नेसून दिवसभर वावरून झालं की स्वयंपाकघराची आवराआवर करताना कधी ती जरीची साडी सोडून गाऊन घालतोय असं होतं आम्हाला. पण आमच्या तुळशीकडून आम्ही शिकतोय की कसं स्वतः टापटीप राहून कामही टापटीप करता येतं. <laughs> असं चांगला गुरु मिळावा ही आस एकीकडे असताना शिष्यत्वाची पात्रताही साधायला हवी. आपल्यातली शिकाऊ वृत्ती जागी असेल तर आपल्याला सजीवांकडून, निसर्गाकडून, सगळीकडून शिकवण मिळू शकते.
वृक्षाने तर आपल्याला निस्संगत्व परिपूर्णतेनं शिकवलंय. तो जणू सांगतो, माझं खोड, फांद्या, पानं, फुलं, फळं इतकंच नाही, माझी मुळं, माझी सावली हे तुमच्यासाठीच आहे. इतकं इतरांसाठी जगणं एक संत जाणवत आणि वृक्षवल्ली. निसर्गाच्या विविध रूपात गुरु भेटतात, दर्शन देतात. आपल्याला जाणता यायला हवेत. माणूस म्हणून जगताना स्वार्थाला दूर सारणं कठीण जातं. आपण सर्वजण म्हणजे प्राणी मात्र, पण माणसाला त्यातली पशुवृत्ती दूर सारून माणूसपणाच्या संस्काराने तो जगावा म्हणून मार्गदर्शन करू शकतात ते त्याचे गुरुच. विषय, विकार, वासनांच्या पलीकडलं माणूसपण परिचित करून देणारा आणि माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हे शिकवणारा प्रत्येकजण आपला गुरु. प्रत्येकाच्या ठाई परमेश्वराचा अंश आहे, तर परमेश्वराशी जसं वागू तसे आपण प्रत्येकाशी वागलो तरच आपण परमेश्वराला ओळखलं असं होईल ना. आपला धर्मही आपल्याला हीच शिकवण देतो, जे जे भेटे भूत त्यासी मानावे भगवंत. माणुसकीपेक्षा मोठा धर्म कुठलाही नाही. गुरुभक्तीनं, गुरुप्रेरणेने, गुरु उपदेशाने व्यक्तीचं माणसात रूपांतर झालं तर त्याला म्हणावं गुरुकृपा. घरात नवीन आणलेल्या कुत्र्याच्या पिल्लालाही डॉग ट्रेनरनं शिकवलं की तो माणसाळतो. घरातल्या सदस्यासारखा समजून घेऊन वागू लागतो. तो विद्यार्थी बनतो म्हणून योग्य अयोग्य समजून घेऊ शकतो. आपण तर मनुष्य जन्माला आलो आहोत. गुरुसेवा करून माणूस होणं आपल्याच हाती आहे ना. भ्रमाचे तमाचे मुखवटे सरावे, गुरुदर्पणी निजरूपी उरावे. श्री गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः.
चिंतन या कार्यक्रमामध्ये आपण ऐकत होतो gurubodh याविषयी harshda sanjay borker यांचे विचार. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.